पहाटे उठल्यापासून तर रात्री सगळ्या घरातील लोक झोपेपर्यंत हिचं काम चालूच असतं आणि एखाद दिवशी का होईना शरीराला या दिवसभर कामाच्या व्यापामुळे थकवा येतो आणि कधी जर तिला उठायला उशीर झाला तर ती जात्यावरच्या ओवीमधून ते कसं व्यक्त करते पाहू. दारी उजाडलं मला ठाऊक नाही झालं, हळदी कुंकवाचं वान गिरिजाचं आलं. दारी उजाडलं माझ्या घरात अंधार, दिव्याच्या ज्योती कुंकू लाविते सुंदर. दारी उजाडलं माझ्या घरात झुंजूमुंजू, दिव्याच्या ज्योती लेक लेती माझी कुंकू. दारी उजाडलं सूर्याची प्रभा पड, कपाळीच्या कुकवाला लाली गडद चढ. घराबाहेर उजाडलं आहे, सूर्याच्या प्रकाशाच्या प्रभेचे किरण घरात डोकावत आहेत. दिवसभर कामाचा व्याप, त्यामुळे आलेला शरीराला थकवा, यामुळे तिला आज उठायला उशीर झालेला आहे. परंतु त्यातसुद्धा ती कल्पकता कशी व्यक्त करते की घराबाहेर सूर्याची किरणांची जी प्रभा आहे ती जणू काही तिच्या कुंकवावर पडली आहे आणि त्यामुळं तिच्या कुंकवाचा रंग हा अधिकच गडद झालेला आहे. अशी सौंदर्यदृष्टी आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून आपल्याला दिसते.